आज आपण पाहणार आहोत पांढऱ्या बुधवारचा व्रतविधी. पांढरं बुधवार हे देखील बुधवारचंच व्रत आहे. अकरा बुधवारी उपवास करायचे असतात, त्याला पांढरे बुधवार व्रत असे म्हणतात. या उपवासात फक्त पांढरेच पदार्थ खायचे असतात. संपूर्ण दिवसभर पांढरी वस्त्रे परिधान करायची असतात. या व्रतात पांढऱ्या व्रत रंगाला अतिशय महत्त्व आहे. रात्री उपवास सोडताना पांढरे पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा असतो. दूधभात किंवा ताकभात, केळाचं शिकरण अशा प्रकारचे पदार्थ खावेत. कुठल्याही पदार्थात मीठ किंवा तिखट असता कामा नये. अकरा बुधवार पूर्ण झाल्यावर बाराव्या बुधवारी उद्यापन करायचे असते. उद्यापनाला नेहमीप्रमाणेच जेवण करतात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बुधाचं रत्न पाचू आहे. याला गरुड पाचही म्हणतात. बुद्धीचे काम करणाऱ्यांनी या रत्नाला धारण करायचं असतं. हे हिरव्या रंगाचे रत्न व्यापारी लोक ही अंगठीत घाल.